karanja lad येथील रहिवासी स्वर्गीय माणिकचंद केशरीचंद गहाणकरी यांचे दिनांक 7 जून रोजी वयाच्या 88व्या वर्षी दुःखद निधन झाले. दुःखाचा डोंगर बाजूला सारून गरजूंना या जगातील रंग पाहता येतील या उदात्त भावनेने त्यांच्या परिवाराने धनंजय गहाणकरी, संजीव रुईवाले यांच्या पुढाकाराने तसेच गहाणकरी परिवारातील सर्व सदस्यांनी स्वर्गीय माणिकचंद केशरचंदजी गहाणकरी यांचे मरणोत्तर नेत्रदान करण्याचा निर्णय घेतला व अमरावती येथील दिशा ग्रुप द्वारा संचालित दिशा इंटरनॅशनल I bank या धर्मदाय नेत्रपेढीला संपर्क केला. दिशा इंटरनॅशनल I बँकचे medical director doctor Manish Tote, Himanshu Band, सचिव स्वप्नील गावंडे यांनी मरणोत्तर नेत्रकमळ दान करून घेण्याची प्रक्रिया पूर्ण केली. यावेळी दिशा ग्रुप कारंजा लाडचे doctor Shardul Dongaonkar, doctor Ram Gunjate, doctor Vijay Jawaharmalani, doctor Sushil Deshpande, doctor Ulhas Katole, Sameer Zohrapurkar, Bharat Harsule, Prasanna Agrekar, Sudarshan Daryapurkar, Prajwal Gulalkari हे उपस्थित होते. नेत्रदान पूर्वीच्या कोविड चाचणीकरिता कारंजा उपजिल्हा रुग्णालय टीमचे सहकार्य मिळाले. या सेवाभावी कार्यात परिवारातील इतर सदस्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. नेत्रदानाचे पवित्र कार्य केल्याबद्दल दिशा एज्युकेशन फाउंडेशन व दिशा इंटरनॅशनल I बँकच्या सर्व संचालक मंडळ व कार्यकर्त्यांतर्फे गहाणकरी कुटुंबियांचे आभार व्यक्त करण्यात आले व स्वर्गीय माणिकचंद केशरचंदजी गहाणकरी यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.